दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर एस टी बसचा भीषण अपघात घडला आहे. सिंधुदुर्गातील नांदगाव ओटव फाटा येथे हा अपघात झाला आहे. एस टी बस ही पुणे ते सिंधुदुर्ग अशी विद्यार्थ्यांची सहल घेऊन निघाली होती. मात्र बसवरील ताबा सुटल्याने एस टी बस ही संरक्षण कठड्याला आदळून भीषण अपघात घडला आहे. हा अपघात मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास झाल्याचे समजते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून बसमधील विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती झाल्या. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. तसेच जखमी विद्यार्थ्यांना तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे ते सिंधुदुर्ग अशी विद्यार्थ्यांना घेऊन ही बस सिंधुदुर्गातील प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी निघाली होती. ही बस विद्यार्थ्यांना घेऊन मालवणच्या दिशेने जात असताना हा अपघात घडल्याची माहिती स्थानिकांकडून समोर येत आहे. मध्यरात्री दोनच्या सुमारास चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस नांदगाव ओटव बॉक्सवेलवरील संरक्षण कठड्याला आदळली. सुदैवाने बसचा वेग कमी असल्याने मोठा अपघात टळला. सर्व विद्यार्थी गाढ झोपेत होते. यातील काही जणांना किरकोळ दुखापती झाल्या. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार चालकाला मध्यरात्री अचानक झोप लागल्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटल्याचे म्हटलं जात आहे. तसेच वेगावर नियंत्रण असल्यामुळे फार मोठा अपघात घडला नाही. एस टी बस ही संरक्षण कठड्याला धडकताच मोठा आवाज झाला. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. एसटीचा अपघात घडल्यामुळे विद्यार्थीही घाबरून गेले होते. त्यामुळे घाबरलेल्या विद्यार्थ्यांनी आरडाओरड केला. तसेच तातडीने एकशे आठ रुग्णवाहिका मागवून जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.